नमस्कार, आजची रेसिपी घोसावळा आणि चना डाळचे सुके बेसन. त्यासाठी मी इकडे अर्धा कप चना डाळ 4 तास भिजवून ती नितळवून घेतली आहे. मिक्सरच्या भांड्यात 5 ते 6 हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा धने, अर्धा चमचा जिरे, 10-12 लसूण पाकळ्या आणि भिजवलेली ही चना डाळ, थोडीशी कोथिंबीर घालून हे आपण जाडसर वाटून घेऊया. याप्रमाणे वाटून दुसरीकडे कुकरच्या डब्याला थोडंसं तेल लावून यामध्ये ह्या चना डाळीचे गोळे तयार करून ठेवूया आणि हा डब्बा कुकरमध्ये ठेवून 10 मिनटं वाफवून घेऊया. कुकरची शिट्टी काढून हे 10 मिनटं वाफवून घेतले. कुकर गार झाल्यानंतर हा डब्बा बाहेर काढून गार करून घेऊया. तोपर्यंत एक कांदा आपण बारीक चिरून घेऊया. याप्रमाणे कांदा बारीक चिरून या घोसावळ्याचे साल काढून घेऊया. मागचा पुढचा भाग कापून कुकरचे भांडं गार झालं की त्यातील डाळीचे गोळे मिक्सरमध्ये घालून जाडसर असं फिरवून घेऊया आणि घोसावळा खिसणीच्या साहाय्याने खिसून घेऊया. याप्रमाणे घोसावळा खिसून दुसरीकडे गॅसवर तवा गरम करून त्यामध्ये पाव कप तेल घालूया. तेल गरम झाले की पाव चमचा मोहरी घालून मोहरी तडतडली की कढीपत्त्याची पानं, पाव चमचा हिंग, बारीक चिरून ठेवलेला कांदा घालून तो तेलावर चांगला परतून घेऊया. मिक्स करून परतून कांदा लवकर मऊ व्हावा यासाठी चवीनुसार मीठ घालून पुन्हा तेलावर परतून घेऊया. कांदा मऊ झाला की पाव चमचा हळद घालून मिक्स करून घेऊया. पाव चमचा काश्मीरी लाल तिखट घालून तेही मिक्स करून घेऊ. याप्रमाणे मिक्स करून कांदा चांगला परतून घेऊया. खिसून ठेवलेला घोसावळा घालून 2 मिनटं हे तेलावर परतून घेऊया. याप्रमाणे परतून वाटून ठेवलेली डाळ घालून ती मिक्स करून घेऊया.
तेलावर 2 मिनटं परतून त्यावर झाकण ठेवून एक वाफ येऊ देऊया. झाकण काढून सुटसुटीत मोकळे होईपर्यंत हे बेसन परतून घेऊया. याप्रमाणे सुटसुटीत मोकळे करून चपातीबरोबर हे बेसन सर्व करूया. Thanks for watching.